नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ शेअर केला नव्हता, चला म्हटलं आज मोठा व्हिडिओ करूया. आणि आता करते गॅसची पूजा करणं. आज गुरुवार आहे आणि हे इकडं मला बोलत होते आणि लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे किचनमध्ये थोडा अंधार दिसत असेल तुम्हाला. लाईट असले म्हणजे उजेड वाटतो, तसंही खिडकीतनं बाहेर बाहेरनं उजेड भरपूर असा येतो, पण मोबाईलमध्ये व्यवस्थित असतं तरी पण क्लिअर दिसत नाही. तर असं इकडे गॅसची पूजा करून घेते. आता गुगल टाकलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये.
गुरुवार आहे आज, म्हटलं गॅसची पूजा करावी.
रोज सकाळी माझ्या दिवसाची सुरुवातच अशी होते, त्यामुळे मला दिवस खूप छान जातो, प्रसन्न वाटतं घरामध्ये नेहमी. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी नेहमी करत असते. आणि बघा आता तुम्हीच बघू शकता किती प्रसन्न वाटतं. तुम्हाला व्हिडिओ बघून वाटत असेल म्हणल्यानंतर मला करते तर मला किती छान वाटत असेल. आणि सगळ्या ताईंचे मला कमेंटसुद्धा येत राहतात की ताई तुमचे व्हिडिओ पाहिले की ना खूप प्रसन्न वाटतं, त्यामुळे तुम्ही मोठे व्हिडिओ टाकत जावा. त्यामुळे मी मोठे व्हिडिओ तर शक्यतो प्रयत्न करते, पण मला काय होतं एडिट करायचंच होत नाही. मी जरी व्हिडिओ केला तरी मला तो एडिट करायला वेळच मिळत नाही, त्यामुळे माझं ते राहूनच जातात. पहिलं सुरुवातीला खूप मी डेली व्हिडिओ टाकायचे, मला खूप आवडायचं पण व्हिडिओ टाकणं मला आवडायचं, मला डेली व्लॉग करायला आवडायचं आणि मी असं फेस टू फेस कॅमेऱ्यासमोर बोलायची पहिलं सुरुवातीला. आत्तासुद्धा बोलू शकते, काहीच प्रॉब्लेम नाही, मी तसेसुद्धा व्हिडिओ करू शकते. मी पहिलं ब्लॉगिंग करायचे बरं का, ज्यावेळेस मी पुण्यामध्ये होते त्यावेळेस. पण बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपण जगाचा विचार करत बसतो आणि खरं तर जगाचा विचार केला ना तर खरंच आपण शून्य आहे बरं का. खरंच कधीही विचार करायचा नाही लोकं काय म्हणतील. लोकं काय जर म्हणतील म्हटलं ना तर आपण आपल्या स्वप्नांच्या स्वप्नांना भरारी कधीच देऊ शकणार नाही. नेहमी आपण स्वतःचा विचार करायचा किंवा स्वतःला काय वाटतं ह्याचा विचार करायचा. माझ्या मिस्टरांचं पहिल्यापासूनच व्हिडिओच्या बाबतीत काहीच नसतं आणि त्यांना यायचं व्हिडिओचा काही संबंधच नाही, म्हणजे त्यांनी व्हिडिओमध्ये यायचं नाही यायचं असं पण काही नाही त्यांचं. ते येतात, दाखवलं तरी येतात ते, त्यांचं काहीच नसतं की मला घेऊ नको किंवा काय. कारण बघा जे आपण घरामध्ये आहे, जे जगदुनिया जे बघतंय तेच आहे, वेगळं काही असं नाहीच ना. त्यामुळे त्यांचं कधी नसतं की मला व्हिडिओमध्ये घेऊ नको किंवा काय नको. असं होतं की ते नसतातच घरामध्ये, जास्त करून व्हिडिओमध्ये सापडतच नाही आहेत कोणाला, म्हणजे असं होतं घरात नसतात, ते दिवसभर कामावरती असतात साईटवरती, संध्याकाळी उशिरा येतात आणि सकाळी सकाळी तर त्यांची स्वामींची पूजा चालू असते, हे ती घरातली कामं चालू असतात, तर त्याच्यात वेळ जातो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की त्यांचं फोनच कंटिन्यू चालू असतात उठल्यापासून कंटिन्यू, ह्या का साईटवर काय करायचं, उद्या त्या साईट त्या साईटवर काय करायचं, हेच चालू असतं. त्यामुळे ना शक्यतो ते नसतातच. आणि मग मला पण व्हॉइस ओव्हर करावा लागतो सकाळी सकाळी, त्यांचे कंटिन्यू फोन चालू असतात म्हणून.
व्हिडिओ जर मी केला तरी मला व्हॉइस ओव्हर करूनच व्हिडिओमध्ये बोलावं लागतं, बऱ्याच वेळा असं होतं. तर असं इकडे ठेवलेलं आहे चहा आणि दूध गरम करून घेतलं दूध त्यांना देण्यासाठी. तर हे काय करतात, जे मी ड्रायफ्रूट्सचे पावडर भाजून सगळं तुपात भाजून मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलेली असते ना, तर ती हे सकाळी त्याच्यात खातात. मी सुद्धा खात होते, पण मला चहा प्यायचीच खूप इच्छा होत असते सकाळी, त्यामुळे हे त्यांचं रोजचं सकाळचं रुटीन असतं. हे डब्यामध्ये मी करून ठेवत असते. प्रत्येक पॅकेट एक एक अर्धा अर्धा किलो आणतात ते, म्हणजे काजू बदाम, त्यानंतर मग ओली ओली खजूर, तर हे सगळं बारीक करून ठेवते आणि मग ते त्याचा चांगला पोट भरून नाश्ता होतो. आणि असं काही सगळं म्हणजे खाल्लं ना सकाळी की बारा वाजेपर्यंत तर भूक लागत नाही. डाएटसाठी सुद्धा खूप चांगलं आहे बघा, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा. तर त्यानंतर मी सुद्धा चहा घेतला आणि चहा घेऊन झाले की लगेच मी स्वयंपाकाला लागते, कारण रांगोळी वगैरे झालेली असते माझी सकाळी साडा रांगोळी. त्यानंतर चहा वगैरे घेते मी आणि मग स्वयंपाकाला लागते. तर चहा घेतला, कधी कधी चहा ठेवला की पीठ मळून घेत असते, पण आज तसं झालं नव्हतं. आणि आत आता लगेच पीठ मळून घेतलं, लगेच भाज्या करून घेते. म्हणजे अशी कामं केली ना की माझी पटापटा कामं होतात आणि सकाळी डबा लवकर होतो. मला लवकर डबे करायचे असतात ना, तर ही सगळी माझी अशी पद्धत असते सकाळी रोज कामाची. तर स्वयंपाका स्वयंपाकाच्या अगोदर माझं बऱ्या बरंचसं काम आवरलेलं असतं. म्हणजे स्वयंपाकाच्या अगोदरचं जे दारामधली रांगोळी, त्याचबरोबर बागेतलं हे सगळं म्हणजे इकडचं तिकडचं आवराआवरी झालेली असते. आता लगेच मी घेतलेले आहे कांदापात चिरायला. कांदापात मला खूप आवडते, पहिलं तर खूप आवडायची, पण आता थोडीशी एक दाढ खराब झाली आहे, त्या दाढत अडकते, त्यामुळे खायला हे होतं, पण आवडते. हिरवीगार मस्त अशी कांद्याची पात होती, ती हरभरा डाळ टाकून केली की खूप छान लागते. तर आपल्या घरचीच हरभरा डाळ आहे, तर तीच मस्त अशी त्याच्यामध्ये भिजवून टाकायची, किंवा अशी जरी कांद्यापात्यामध्ये टाकली करता वेळी तरीसुद्धा वापरून व्यवस्थित डाळीत म्हणजे कांदापात होते मस्त. इकडे बघू शकता फक्त तेलावरती कांद्याची पात मी करायला घेतलेली आहे. तर रोज रोज देवपूजेचे व्हिडिओ तुम्हाला सगळं जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळतंच, पण कधी कधी जे काय मी स्वयंपाक पाणी करते त्याचंसुद्धा रुटीन तुम्हाला दाखवत जाईल. कारण काय होतं, एकसारखेच रोज तेच तेच असं होतं, म्हणून काहीतरी वेगळं. तर इकडे बघू शकताय नुसतं तेलावरती कांद्याची पात. त्या कांद्याच्या पाताला कधीही लसूण वगैरे टाकायचा नाही, कारण अगोदरच ती कांदा पात असते, म्हणजे चरचर करणारी असते. तर लसूण टाकला तर आणखीनच होते, त्यामुळे फक्त तेलात फोडणी दिलेली आहे. मोहरी टाकायची असेल जिरं मोहरी टाकू शकतो आपण. तेलात फोडणी दिली आणि मस्त असं शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट आणि मिरची पावडर.
स्वयंपाक तर झाला, कांद्याची पात केली, दुसरी एक भाजी केली आणि चपात्या वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर देवपूजासुद्धा केली. देवांना फुलं नेण्यासाठी बागेमध्ये आले होते, पण हे बागेतली फुलं ही एवढी भरलेली बाग बघून ना मला खूप भारी वाटतं. आणि नेहमीच मग मी बागेमध्ये आले की फुलांना बघत बघत खूप टाईमपास पण होतो माझा आणि खूप छान पण वाटतं. आता बरेच दिवस झाले आहेत ना आपल्या म्हणजे बागेतली सगळी फुलं आहेत ना भरपूर अशी येतात आणि गुलाबाला, जास्वंदाला भरपूर अशी फुलं लागतात. आता मी भरपूर फुलं झाडं पण आणलेले आहेत. अनंताचं एक झाड आणलं आहे बघा. अनंताचं फुल खरं तर मला कसं आहे ना हे माहिती नव्हतं, पण ज्यावेळेस मी नर्सरीमध्ये गेले आणि तिथं म्हणजे बरीचशी फुलं बघितली, झाडं बघितली, त्यातलं मला ते अनंताच्या झाडाचं झाड खूप आवडलं होतं. पण ते मला माहिती नव्हतं की त्याला अनंताचं झाड म्हणतात, अनंताचं फुलाचं झाड झाड म्हणतात. तर ते तिथं त्यांना विचारलं तर ते म्हणले अनंताच्या फुलाचं झाड आहे हे. तर मग मी म्हटलं मला दाखवा कसं असतं ते अनंताचं फूल. तर मग मला त्यांनी मोबाईलवर सर्च करून दाखवलं हे असतं अनंताचं फूल असं असतं म्हणून. तर मग मी ते झाड घेऊन आले. आता मला ते बऱ्याचशा कुंडींमध्ये शिफ्ट करायचे आहेत, आज आणखीन काही लावलेले नाहीत झाडं. तर इकडे बघू शकता ह्या जास्वंदीची गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये मी कांडी डोबली होती आणि बघू शकताय दहा अकरा महिन्यातच हे जास्वंदाचं झाड किती उंच गेले. आणि गुलाबाला तर काही विचारूच नका, हे नर्सरीतनंच आणलेलं गुलाबाचं झाड आहे. पण ह्याचीसुद्धा आता कटिंग तयार करून मी लावणार आहे, कारण मला हे खूप आवडतं. इतकं छान फुलं आहेत ना ह्याला लागलेली आणि कलर पण इतका छान डार्क कलर आहे ना, खूप भारी वाटतात बऱ्याचशा वेळेला. आणि आता बघा मी कांड्या कशा तयार करते, तर इथे तुम्हाला बकेट दिसते ना, तर त्या बकेटमध्ये मी काय करते, कटिंग केल्या की त्या बकेटमध्ये टाकून देते. त्याच्यामध्ये असतं भरपूर पाणी, तर ते कंटिन्यू पाण्यामध्ये ठेवलं ना की मुळ्या फुटतात कुठलीही कटिंग लावली तरी. आणि ते कटिंग नंतर मग आपण कुंडीमध्ये वगैरे लावायचं. तर असे मी कटिंग तयार करत असते. कुठं बाहेर गेले की कटिंग आणायच्या, कट करून त्या बादलीमध्ये टाकायच्या, महिन्याभराने कुंडीत लावायच्या. तर अशीसुद्धा काही झाडं आहेत ना मी अशी स्वतःच घरी घरच्या घरी तयार केलेली आहेत. हा बघू शकता माझा मैत्रिणीने दिला होता मला वेल, अगदी दिला होता ना तर तवा त्यावेळेस ते चार पाच पानाचाच होता आणि आता बघू शकताय तो वेल किती मोठा झाला आहे. इकडे बघू शकताय मस्त अशी माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि बागेतली एवढी फुलं निघलेली ती आणली. आणि आज आईसाहेबांना मळवट किती छान भरला आहे बघा. एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करेन मी मळवट कसा भरते ते. तर इकडे छान असा गुरुवार होता, त्यामुळे स्वामींची छोटीशी रांगोळी काढली, इकडे इकडे पावलं काढली आणि झालेली आहे आपली अशी देवपूजा. देवपूजा करून झाल्यानंतर देवांना म्हणजे आंघोळ घालून देव जागेवरती ठेवून अष्टगंध गंध लावल्यानंतर मळवट वगैरे देव देवी देवतांना भरून त्यानंतर मग मी बागेमध्ये फुलं आणायला जाते, कारण मला बरेच वेळ लागतो मला ही देवपूजा करायला. त्यानंतर मग फुलं घेऊन येते आणि मग देवांना वाहते. तर इकडे बघू शकताय सुंदर अशी झालेली आपली देवपूजा. तर आजची देवपूजा कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर अशा पद्धतीने छान अशी पूजा झाली माझी.
तर नेहमी तर मी सडा रांगोळी जी आहे ना ती आपल्या मिनी ब्लॉगमध्ये शेअर करत असते. तर त्यामुळे मग आज काही रांगोळी वगैरे शेअर केलेली नाही. ह्याचा मिनी ब्लॉग टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आणि देवपूजा वगैरे मग हा मोठा व्हिडिओ केला तर त्याच्यामध्ये शेअर केली. घरातली सगळी कामं आवरल्यानंतर फायनली मी कपडे धुवायला बाहेर येत असते, कारण घरातल्या फरशा वगैरे पुसून क्लीन करून घरातले स्वयंपाक पाणी सगळं आवरते आणि त्यानंतर मग निवांत बागेमध्ये आपलं दुपारपर्यंत माझं चाललेलं असतं. तर जेवण वगैरे नाही झालेलं आणखीन, पण म्हटलं आधी कपडे वगैरे धुवून घ्यावे, कारण सगळं काम झाल्याशिवाय मला जेवण करायला काय आवडत नाही. कारण काय होतं, काम झालेलं असेल ना तर आपलं जेवण करायला मग निवांत बरं वाटतं. तर आणि जर काम तसंच ठेवलं आणि जेवण करायला घेतलं ना तर फार कंटाळा येतो, आळस येतो जेवण केल्यानंतर. म्हणूनच मग मी जेवायच्या अगोदरच सगळी कामं उरकून घेते आणि त्यानंतर जेवण करत असते. तर राहिली होती कपडे धुवायचे, चला म्हटलं आपल्या बागेमध्ये मी इथंच कपडे धुत असते, पलीकडं कपडे धुवायचं केलेलं आहे ना तिथं. पण तिथं काय झालं, थोडंसं पाणी पाईप जो आहे ना तो पलीकडच्या मातीने बुजला, त्यामुळे पाणी जात नाही. त्यामुळे म्हटलं आता इथंच धुवावी, पण इथंसुद्धा धुणं चांगलं नाही, कारण काय होतं इथं झाडं लावलेली आहेत ना, साबण निरम्याच्या पाण्याने म्हणजे साबण सोड्याच्या पाण्याने ना झाडं खराब होऊ शकतात. आणि तिथंच मी कपडे धुणार आहे, पण एक दोन तीन दिवसासाठी आता इथं धुते, पर्याय नाही म्हणून. तर आता झाडाला पण पाणी द्यायचं आहे, पण म्हटलं त्या अगोदर कपडे धुवून घ्यावे, कारण आज सकाळी लाईट नव्हती झाडांना पाणी द्यायला, त्यामुळे मोटर तशीच ठेवली. म्हटलं लाईट आल्यानंतर पाणी देऊया. लाईट तर आली, पण आता म्हटलं कपडे धुवायचे आणि त्यानंतर मग झाडांना पाणी द्यायचं. दिवसेंदिवस तर उन्हाळा वाढतच चाललेला आहे, आणखीन तर कडक उन्हाळा चालू व्हायचा आहे. कडक उन्हाळा चालू झाला तर काय होणार आहे काय माहिती, कारण झाडांना पाणी आता रोजच्या रोज द्यावं लागतं. एक आठ दिवस करून पाणी देऊन चालतच नाही. बाग ओली चिक असेल तर हिरवगारच राहतं, नाही तर फुलंसुद्धा कमी येतात. तर पाणी देणं म्हणून रोजच्या रोज भरपूर असं पाणी देणं गरजेचं झाले झाडांना. आणि आता घरात जे मनी प्लांट लावलेत ना मी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये, तर ते सुद्धा मनी प्लांट आहेत ना लगे लगेच कोरडे पडतायत, इतकं म्हणजे उष्णता वाढली उन्हाळ्यामध्ये तर काय होईल. म्हणून मी एक दिवससुद्धा इकडे तिकडे जात नाही, कारण मी जर कुठे गेले तर झाडांचं सगळं दुर्लक्ष होतंय, कोणी लक्ष देत नाही झाडांकडे. तर देवाची वस्त्र वगैरे धुवून घेतली आणि चला आता बाकीची सगळी कपडे पण धुवून घेते आणि मग भेटूया आपण झाडांना पाणी देताना.
झाडांना पाणी देताना जो पाणी दिलेला आवाज असतो ना, तो ऐकायला मला फार आवडतो, त्यामुळे तिथं काही व्हॉइस ओव्हर केलं नाही. चला तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.